हातकणंगले तारदाळ रस्त्यावर जीवघेणा प्रवास, शहापूर पोलीस कारवाई करणार का? हातकणंगले तालुक्यातील तारदाळ हातकणंगले या मुख्य रस्त्यावर काही मुजोरी टेम्पो चालकांकडून जीवघेणी बिमाची वाहतूक करत आहेत. त्यामुळे रस्त्यावरून जाताना हा जीवघेणा प्रवास ठरतोय. पण या गोष्टीकडे शहापूर पोलिसांचं पूर्णपणे दुर्लक्ष होतंय.
मालवाहू टेम्पोमधून वाहतूक करणारी बीम ही अनेकांसाठी जीवघेणी ठरत आहेत. अठ्ठावीस जुलै रोजी शहापूर येथील खंजिरे इंडस्ट्रियल इस्टेट परिसरात मालवाहू टेम्पोतून बाहेर आलेल्या सुताच्या बिंबाची जोरदार धडक डोक्याला बसल्यानं शिरढोण येथील सेंटरिंग कामगाराचा जागीच मृत्यू झाला होता. यावेळी अवैधरित्या होणारी बिंबाची वाहतूक रोखण्यासाठी काही सामाजिक संघटनांनी आवाज उठवला. तदनंतर चार ते पाच दिवसात टेम्पो चालकांनी वाहतुकीला अडथळा न येणारी बिमाची वाहतूक केली. पण सध्या टेम्पो चालकांकडून तारदाळ व परिसरात सर्रासपणे मोठी बिमे वाहनाच्या हौदाच्या बाहेर घेऊन जाताना टेम्पो चालक दिसत आहेत. हातकणंगले तारदाळ रस्त्यावर अनेक शाळा आहेत. या शाळेसमोरून गावातील मुख्य चौकातून वर्दळीच्या ठिकाणी अशा प्रकारची जीवघेणी बिमाची वाहतूक सुसाट वेगानं टेम्पो चालक दररोज करीत असतात. त्यामुळे उद्या कदाचित मोठी दुर्घटना घडली तर याला जबाबदार कोण, याला वरदहस्त कोणाचा? अशा टेम्पो चालकांवर पोलिसांकडून सद्य परिस्थितीत कारवाई होणार का, असा संतप्त सवाल नागरिकातून होतोय. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.